आज मी बनवलेलं आहे चिकन दालचा. आता श्रावण चालूच होणार आहे. आजचा हा शेवटचा दिवस आहे. त्यासाठी मी घेतलेले अर्धा किलो चिकन, आंबट चुका बारीक चिरून घेतले, दुधी भोपळा, उभा चिरलेले कांदे, मिरची, टोमॅटो, अद्रक लसूण, चिंच घ्यायची, पुदिना आणि कोथिंबीर, मुगाची डाळ, तुरीची डाळ एक अर्धी वाटी, गरम मसाले घेतले, दालचिनी, लवंग, काळी मिरी, आणि मोठी इलायची. हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये पहिला गरम मसाला. आता ते डाळी घेतलेले आपण कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. तुम्ही आंबट चुका डाळीबरोबर पण शिजू शकता. डाळ धुवून आपण त्यात टमाटे टाकणार आहोत. आता ही डाळ चांगली शिजवून द्यायची.
आता हे
चिंच भिजू लावायची.
टाक.
आंबट चुका व भोपळा धुवून घ्यायचा आहे.
याला काकडे वाटेल. टाक.
हे नको दाखवू पॅकिंग. आता तेल गरम करूया आपण. थोडंसं डालडा टाकूया.
एवढी.
चिकन धुवून घेऊया.
हां.
टाकले बाय बाय. पहिला आपण मिरची हिरव्या मिरच्या तळून घेऊ त्याच्यात. उभा चिरलेला कांदा
असं दाखवायचं, पेपर पण दाखवते.
परतून घ्यायचं आहे चांगलं. कांदा आपला चांगला परतून होतपर्यंत आपण बाकीची तयारी करूया.
टाक.
मीठ टाकूया, एक चम्मच हळद टाकूया. आता त्यात चिकन टाकूया. चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. झाकून ठेवूया 5-10 मिनटं.
स्वच्छ करतात.
आपला गरम मसाला आता बारीक झाला आहे. आता तो काढून आपण दुसरा मसाला तयार करूया. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना त्याची पेस्ट बनवून घ्यायची. चिकन आपलं थोडंसं अर्धं शिजलं आहे.
दाखव ना.
मग अशी जास्त असं.
आता आपण त्याच्यामध्येच दुधी भोपळा आणि आंबट चुकेचं भाजी टाकणार आहे.
इही इही.
दुधी भोपळा आणि आंबट चुक्याचे पाणी टाकले, चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा वाफ शिजून द्यायचे. 10 ते 15 मिनटं शिजून द्यायचे. गरम मसाला पण त्यात टाकून देऊया आपण. जो लवंग, दालचिनी, मोठी इलायचीचा वगैरे केलेला आहे तो.
उशीर करतो. ऐक, ते काय झालंय असं? ई का गेली? बंदच नाही केलं.
चालू असं.
लाईट पण चालू नाही.
आता ते अद्रक लसूण आणि पुदिन्याची जी पेस्ट आहे ती पण टाकून देऊया.
मुद्दाम करता का?
हा ना, रिश्ते मुद्दाम करते.
चांगलं हलवून घेऊया. थोडं पाणी टाकून अजून 10 ते 15 मिनटं शिजूया. चिंच जी भिजत घातली त्याचं पाणी काढून त्याच्यात टाकायचं आहे.
चिमू पण देऊ ना.
झाकून ठेवूया. तुम्हाला दिसतंय आता भोपळा आपला शिजत आलेला आहे. आता ती डाळ जी शिजवलेली होती ती त्याच्यात टाकून द्यायची. भोपळा पण आपला शिजला आणि आंबट चुका पण आपला हे झालं, शिजला आहे पूर्ण चांगला. आता आपण त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे, जर तिखट पाहिजे, थोडं फिक्कं पाहिजे तर तुम्ही त्या प्रमाणात तिखट टाकू शकता. तिखट टाकूया त्यात.
जास्त तिखट नाही.
थोडी हळद,
आता फक्त हे टाक.
मीच नाही करू शकत.
1 चमच तूप टाका जर तुम्हाला पाहिजे असेल तर.
हळूहळू काय उडलेले आता मगाशी माझ्या हातात.
हा झाला आपला चिकन दालचा.